नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. फक्त 2 सिमला मिर्चीमध्ये बेसन ओतून अगदी ताट भरून ही रेसिपी बनते व इतकी मस्त बनते, मुलं तर डब्बा चाटून पुसून खातील. अगदी नवीन रेसिपी आहे, तर ही तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी 2 सिमला मिर्ची घेतलेल्या आहेत. आता सर्वात आधी सिमला मिर्ची स्वच्छ धुवून घ्यायची व यानंतर महत्त्वाचं म्हणजे यातल्या बिया काढायच्या. तर आता सुरीने देठाभोवतीचा भाग थोडासा कापून घ्यायचा गोल गोल आणि मग असा देठ उचलून यातल्या बिया निघतात. पण असं जमत नसेल, सर्वात सोपी पद्धत वापरू. ही जी मिरची आहे ती अशी आपल्याला आडवी कापून घ्यायची आहे. नेहमी आपण उभी कापतो, मग यातल्या बिया बाजूला करतो, पण आपल्या आज या रेसिपीसाठी आपल्याला ही अशी आडवी कापायची आहे. म्हणजेच या मिरचीचे असे गोल गोल काप करायचे आहेत. आता सर्वात शेवटी मग याचा देठ अगदी सहजच निघतो. तर हे पहा, आता शेवटचा भाग राहिलेला आहे, तर या वेळेला सुरीने अगदी हे सहजच निघून जातं. तर अगदी सांभाळून हे काम करायचं. तर हे पहा, देठ अगदी सहजच निघतो. तर यामध्ये आपण अजून एक काप करूया, कारण खूप जाडसुद्धा काप आपल्याला इथे ठेवायचे नाहीत. तर हे पहा, आणि शेवटचे हे जे काप आहे ते काय करायचं हे पुढे जाऊन कळेलच. आता यानंतर काय करायचं, ह्या ज्या मधल्या बियांचा जो भाग आहे तो काढून टाकायचा. तर थोडंसं प्रेस केलं की हा भाग पूर्ण निघून जातो. तर अशाच पद्धतीने दुसरी सिमला मिरचीसुद्धा अशीच गोल गोल कापून घेऊया व या सर्वातील बिया काढून टाकूयात. तर आता इथे बघू शकताय बिया सर्व काढलेल्या आहेत व हे सिमला मिरचीचे कापसुद्धा इथे बघू शकताय, खूप जाड नाही आणि एकदम पातळसुद्धा ठेवायचे नाहीत. तर इथे ही जाडी पाहू शकताय, अशा पद्धतीने हे सर्व काप मीडियम साईजचे करून घेतलेले आहेत. आणि जो हा पुढचा आणि शेवटचा जो भाग असतो त्याचं काय करायचं हे आपण नंतर पाहूया. आता हे थोडं बाजूला ठेवूया व दुसरं एक भांडं घ्यायचं. तर इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धी वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं. आता ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी इथे थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर थोडं थोडं पाणी ओतून या पद्धतीचं मिश्रण बनवायचं. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालायचं आहे व ते सुद्धा यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर सुरुवातीला जेव्हा आपण बेसन घेतो त्याचवेळी तांदळाचं पीठ मिक्स करून नंतर पाणी ओतलं तरीही चालेल. तर आता तांदळाचं पीठ मिक्स केल्यानंतर बघू शकता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता पुन्हा यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे दाटसर असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर इथे असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे.
आणि अर्धी वाटी बेसन व 2 चमचे तांदळाच्या पिठासाठी जवळपास मला इथे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आणि हे बॅटर बघू शकता या पद्धतीने बनवलेलं आहे. आता यामध्ये दुसरं साहित्य मिक्स करूया. तर छोटा 1 चमचा ओवा घ्यायचा व ओवा असा हातावरती चोळून मग यामध्ये घालायचा. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे घालायचे. तसेच अर्धा चमचा लाल तिखट व अर्धा छोटा चमचा गरम मसाला, तसेच एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. तसेच एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तसेच सिमला मिरचीचे जे पहिले व शेवटचे तुकडे होते, जे व्यवस्थित गोल कट झाले नव्हते, ते बारीक चिरून यामध्ये घातले तरीही चालतील. तसेच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची व चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं. तसेच 2 चिमूट म्हणजे छोटा पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा. आता एका चमच्याने हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता इथे लाल तिखट व गरम मसाल्याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. तसेच लाल तिखटाच्या ऐवजी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालतील व गरम मसाला घालणं अगदी ऑप्शनल आहे. शिवाय जे काही साहित्य इथे घालायचं आहे ते बारीक चिरूनच घालायचं आहे. आता इथे बघू शकताय पीठ थोडंसं फुललेलं आहे, म्हणजे सर्व साहित्य तसेच सोडा एकदम चांगला यामध्ये मिक्स झालेला आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तर तेलाचा आपल्याला इथे खूप जास्त वापर नाही करायचा, फक्त अर्धा चमचाच तेल घालायचं व हे तेल थोडंसं पसरवून घ्यायचं. आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये जे कापून ठेवलेल्या सिमला मिरची होती ती ठेवायची. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला इथे मिरचीचे काप ठेवायचे आहेत. त्यानंतर पळीने किंवा अशा प्रकारे चमच्याने करून ठेवलेलं जे मिश्रण आहे ते या सिमला मिरचीमध्ये अशा पद्धतीने भरायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. तर बघू शकताय जे मिश्रण आहे ते सिमला मिरचीमध्ये आपण अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण सिमला मिरची भरेल इतकंच भरायचं आहे, त्यापेक्षा जास्त भरायचं नाही. आता यावरती 1 मिनिट भरासाठी झाकण ठेवायचं. तर फक्त 1 मिनिटच झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट भरानंतर झाकण काढून पाहू शकतोय, पीठ पहा थोडंसं फुलून आलेलं आहे. म्हणूनच म्हटलं होतं की सिमला मिरची भरेल इतकंच मिश्रण यामध्ये ओतायचं, यापेक्षा जास्त ओतलं तर ते फुलून बाहेर येतं. तर आता बघू शकताय छान असं हे पीठ फुगलेलं आहे. आता यावरती हवं तर चमच्याने आपण तेल सोडू शकतो किंवा नाही सोडलं तरीही चालेल. आणि वरून पहा ते थोडंसं सुकल्यासारखं झालेलं आहे. आता ही सिमला मिरची आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर उलाटण्याने किंवा अशा पद्धतीच्या चिमट्याने पलटून घ्यायची. आणि बघू शकताय एका साईडनं किती छान अशी भाजलेली आहे. तर अगदी कमी तेलामध्ये ही छान अशी रेसिपी बनते आणि काहीतरी वेगळं मुलांना खूप आवडतं.
तर बघू शकताय सिमला मिर्ची ती किती छान दिसते आणि खूपच मस्त झालेली आहे. अगदी यूट्यूबवर सुद्धा ही पहिल्यांदाच आहे, मी पहिल्यांदाच बनवली, खूप आवडली सर्वांना, त्यामुळे मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली आहे. तर मला कमेंट करून आवर्जून कळवा कशी झालेली आहे. तर आता हवं तर साईडने असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायलाही जास्त वेळ लागत नाही, अगदी मिनिटातच ही भाजून तयार होते. तसेच जसं मी बोलले होते की सिमला मिर्ची खूप जाड कट नाही करायची, जर जाड ठेवली तर कसं होतं, मिश्रणसुद्धा यामध्ये खूप भरलं जातं आणि ते शिजायला वेळ लागतं. त्यामुळे मीडियम साईजची सिमला मिर्ची कट करायची व त्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित बसलं जातं आणि अगदी दोन्ही साईडनं छान भाजल्यामुळे ते व्यवस्थित शिजलंसुद्धा जातं. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे. आता बघू शकता इथे आपली ही सिमला मिर्ची तयार झालेली आहे. तर हे पहा दुसऱ्या साईडनं सुद्धा अगदी छान भाजली गेलेली आहे. आता ही आपण तव्यातून काढून घेऊयात. तर इथे हवं तर आपण चपाती किंवा भाकरीचा तवासुद्धा वापरू शकतो. तर बघू शकताय सर्व सिमला मिर्ची अगदी छान भाजलेल्या आहेत. आता यानंतर कढई चांगली गरम झालेली आहे, तर दुसऱ्या सिमला मिरच्यासुद्धा असंच ठेवूयात व यामध्ये हे मिश्रण सोडायचं. दुसरी सिमला मिर्ची तयार व्हायला वेळ लागत नाही. आता ही जी लास्टवाली मिरची आहे ही तो पुढचा भाग होता, तर यामध्ये पहा असंच हे मिश्रण भरायचं. यावरती आता 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर 1 मिनिटानंतर आता झाकण काढून पाहूया. हे पहा किती छान तयार झालेलं आहे, पीठ किती छान फुगलेलं आहे. आता चमच्याने किंवा ब्रशने यावरती तेल लावून घ्यायचं व चिमट्याने किंवा उलातण्याने हे सर्व असं पलटून घ्यायचं. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि भाजायलाही अजिबात वेळ लागलेला नाही. तर ही पहा मिरची, तर हे सुद्धा किती छान दिसतं. एका साईडला पीठ दिसतं आणि एका साईडला ही मिरची दिसते. तर छान अशा या मिरच्या तयार होतात. आणि सिमला मिरचीची भाजी काय आपण नेहमी करतोच, पण असं काहीतरी एकदा वेगळं करून पहा, घरातल्यांना खूप आवडतं. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तर उलातण्याने किंवा अशा पद्धतीच्या चिमट्याने या सिमला मिरची काढून घ्यायच्या, म्हणजे अगदी सोपं जातं. तर खूप छान ही रेसिपी आहे. तर हे पहा ही सुद्धा किती छान मिरची बनलेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मिरच्या करून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व सिमला मिरची बनवून घेतलेली आहे आणि दिसायला किती छान दिसतं. मुलांना हे नक्कीच आवडतं. मुलं डबा अगदी चाटून पुसून खातील, कारण त्यांच्यासाठी हे खूप नवीन आहे. माझा मुलगा तर म्हटला होता, मम्मा हे छोटा पिझ्झा आहे का, म्हणजे इतकं छान वाटतं त्यांना. तर अगदी 2 सिमला मिरचीमध्ये ताट भरून ही रेसिपी झालेली आहे. अजून यामध्ये होतं पण ते आता खाल्लं गेलेलं आहे, तर शिल्लक इतकंच आहे आता.
तर बघू शकताय किती छान रेसिपी झालेली आहे. तर कमी वेळेमध्ये, कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात ही बनते आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.